भाजी मंदी तुला वाघमारे मसाला काऊन नाही टाकलास रे गण्या भाऊ? पहिलेच खडा मसाला जास्त टाकलो होतो. नुसता मसाला मसाला खाऊन त्या मुडव्याधीचा प्रॉब्लेम होऊ शकते ना. प्रॉब्लेम झाला असता तर झाला असता गण्या भाऊ, पण भाजी खराब बनवून तुला पार्टीची पुरी मजा सोडवून टाकलास. याला आपण रूम मध्ये बेंडून मारू. फक्त भाजी खराब झाली म्हणून कोण मारते वे? नाही नाही नाही, आपण याला भांडेच घासवू. मित्र होवा का दुश्मन, कवल फेकून मारतो लाल्या तुझ्या कपाराला. माझी काही रेपुटेशन आहे का नाही? चार मोठ्या लोकांत उठणार बसणार आहे ते माझा. मी भांडे घासीन मग का तर भाजी चांगली नाही बनली म्हणजे पैसे फुकटचेच गेले ना. नाही जमत तर कायले बनवतो म्हणतेस बे? मार सांगत फिरत होता का मी मुंबईच्या एका हॉटेलमध्ये कुक होतो. हा अन कुक वैदाला बोलून मारू का फूक? तुम्हाला सांगतो या गण्यानं कांदे मुळे नाही आणलं, पैसे दिला होतास मग. डेंगणीच्या मटन किती रुपये किलो आहे तर तुला माहित आहे का? त्यात त्या मसाल्याच्या पुड्या वीस रुपये उधार मागून तर तो सांबार घेतलो मी ना. हे बाय, मी तुला पहिलेच सांगतो गण्या भाऊ, मला डेंगणीच्या नको म्हणू. याला बेंडारे रूम मध्ये याचा चांगला पीडसव पाय डेंग्या, मला रागीन आला ना तर या पार्टीच्या भांड्यासकट तुझ्या घरचे भांडे घासतो. साईडला हो काल्या, तुझ्या घरचे भांडे धुवायचे असतील तर ते यान.